Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत असं तापलेलं आहे. पाव चमचा इतकी मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा इतकं जिरं, दोन छोट्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला लो फ्लेमवर मस्तपैकी नरम होईस्तोवर त्याला भाजून घ्यायचा आहे. गिलक्याची भाजी ही लहानांनाच काय मोठ्यांनाही अशी मनापासून आवडत नाही, पण आपण जर ह्या पद्धतीने केली तर लहानपण अगदी आवडीने खातील, मोठेही खातील. मुलांच्या टिफिनला सुद्धा दिली भाजी बनवून तरीसुद्धा मुलं अगदी आनंदाने खातील. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. कांदा छान शिजलेला आहे. पाव चमचा हळद घातली आहे, दीड चमचा एवढं तिखट घेतलेलं आहे, एक चमचा धने पावडर, पोहे खाण्याचा चमचा आहे त्या चमच्याने मी पाच चमचे एवढा दाण्याचा कूट घेतलेला आहे. दाण्याचा कूट आपण कमी जास्त करू शकतो. बारीक चिरलेले गिलके आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेणार आहे. मिठामुळे काय होतं, गिलक्याला लगेच पाणी सुटेल आणि पाणी न घालता आपली भाजी छानपैकी मऊ अशी शिजेल. पूर्ण मसाला आपला छान मिक्स झालेला आहे. पाणी न घालता आपली भाजी छान मऊ अशी शिजली पाहिजे. पॅनवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. आता आपण एक पाच मिनटं भाजी शिजू देऊ. पाच मिनटानंतर आपण भाजीचं झाकण काढून बघू. पाच मिनिट इतके झालेले आहेत आणि बघू आपण आपली भाजी आता किती शिजली आहे. वा, बऱ्यापैकी आपली भाजी शिजत आलेली आहे. अजून पाच मिनिट आपण इतकी तिला शिजवून घेणार आहोत. आपण एक थेंबसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे तरी आपल्या भाजीला छान असं पाणी पण सुटलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. बघा, भाजी पण आपली छान शिजलेली आहे. पूर्ण भाजी ही मंद आचेवरच शिजवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिले आहे तिथेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. वरून मस्त कोथिंबीर टाका आणि गरमागरम भाजी सर्व करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.